छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं गरवारे मैदानावर आंतरराष्ट्रीय स्पोर्ट्स कॅम्पस उभारण्याची तयारी सुरू असून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या स्पर्धा आयोजित करण्याचं नियोजन आहे. या मैदानाचे खासगीकरण करणार नसल्याची प्रतिक्रिया महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपल्याला जे करायचे आहे, त्या संदर्भात SPV बनवण्याचे जे प्रस्ताव शासनाकडे गेलं, आता हे कधी होतील हे अजून वेळ आहे. तो वेळापर्यंत आपण त्या ठिकाणी ग्राउंड सुसज्ज ठेवलं, कारण मी स्वतः त्या ठिकाणी खेळतोय, खेळलेलं आहे. आणि त्या ठिकाणी काय व्हायचं, ग्राउंड आणि प्रॅक्टिस पिचेस सलगच झाला. म्हणजे एखादी मॅच चालू झाली 9 वाजता, तर मग 9 वाजता काही प्रॅक्टिस आपल्याला करता येत नाही. मग मुलं दुपारी आले, मग मॅच 6 वाजेपर्यंत प्रॅक्टिस पिचेस वेगळं केलं आणि ग्राउंड पूर्ण सुसज्ज आपण ठेवलं. आता आपली संकल्पना तरी आहे, अजून मिनिट्स शासनाकडून आलेले नाही आहे. जे कॅबिनेट मीटिंगमध्ये ते मंजुरी केले होते, अजून ते आले नसल्यामुळे आपण त्यांना सतत पाठपुरावा करतो. MIDC ला आपण विनंती केली की नाममात्र शुल्कावर आम्हाला ट्रान्सफर करावा. आमचा विचार चाललाय, कारण बरेच वेळा हे समजणे फार महत्वाचे आहे. ज्या वेळेला कुठल्याही गोष्टी आपण international sports complex, cricket stadium म्हणतो, आपली उद्देश आहे की या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा मॅच व्हावा, एखादा टेस्ट मॅच व्हावा या IPL व्हावा किंवा वन डे व्हावा. परंतु कुठलाही आपण बघाल, कुठल्याही मॅचेस कॉर्पोरेशनच्या ग्राउंडवर होणे अवघड असतं. म्हणून आमचा विचार आहे की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्यासोबत बोलून संयुक्त विद्यमानाने जर केला, जेणेकरून कुठलाही, कारण हा क्रिकेट जे आहे ते संघटनात्मक चालतं, म्हणजे MCA, DCA, Mumbai cricket association यांच्यासोबत आपण होतो आणि त्यावेळेला स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन मिळेल, स्थानिक टुर्नामेंट्स वगैरे सुद्धा त्या ठिकाणी घेता येतील. अशा अनुषंगाने जे काही चार्जेस ठेवून आमची त्यांच्यासोबत बोलणे, आम्ही त्यांना बोलणार आहे, जेणेकरून आपल्याला इंटरनॅशनल मॅचेस होईल. कारण मी अलीकडे वर्ल्ड कप चालू असतं, ग्राउंड व्यवस्थितशीर मेंटेन व्हावा आणि पिचेस, आता पिचेस कोणाला द्यायचं, आता कोणी येतं, कोणी खेळाडू, कोच खेळाडू ऑलरेडी खेळलेला किंवा राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळलेला खेळाडूंनी जर त्या ठिकाणी व्यवस्थित ट्रेनिंग दिले, त्यावेळेला त्या ठिकाणी आपण खेळाडू तयार करू शकतो. नाहीतर दो पिच मेरे को दे दो, एक पिच मेरे को दे दो, फाइनली मेंटेन भी कुछ नहीं होता है. सो वो प्राइवेटाइजेशन हम बिल्कुल ही नहीं कर रहे हैं. वो जो तुमच्या सूत्रांकडून मिळवलेला गैरसमजीची जी न्यूज आहे, there is nothing privatization, it is operation and maintenance. Maharashtra cricket असोसिएशनचा आम्ही त्यांना कमिटीत घेतलं, ते एक ग्राउंड कसे बनावा, काय बनावा, डिझाईन कोणाची फायनल करावा, कशी कोणते PMC final करायचं. मग ह्या सर्व प्रस्ताव आम्ही त्यांच्यासमोर विचारपूस करून उद्या त्यांच्यासोबत MOU करू शकतो. MOU केलं तरच आपण पुढे जाऊ शकतो, नाहीतर मग उद्या मी मोठा मॅच करेल, तुम्ही म्हणेल.
बरोबर.